नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आईनेच मुलीच्या संसारात कालवलं विष, प्रमोदचे सासूसोबतचे नको ते फोटो बाहेर येताच एकच खळबळ. विश्वास हा कुठल्याही नात्याचा पाया असतो, पण नात्यामध्ये वासना निर्माण झाली तर फक्त नाती तुटत नाही तर माणुसकीला सुद्धा शरम वाटते. सासू आणि जावयाचं असंच एक प्रकरण समोर आलं आहे. मागच्या सहा महिन्यांपासून दोघांमध्ये अफेअर सुरू होतं. दोघांमध्ये जवळीक इतकी वाढली की नात्यांची सर्व मर्यादा ओलांडल्या. दोघांचे नको ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या. या घाणेरड्या अफेअरची किंमत कोणी चुकवली असेल तर निष्पाप शिवानीने. नवऱ्यानेच पत्नी शिवानीची हत्या केली. युपीच्या कासगंज जिल्ह्यातील हे प्रकरण आहे. या प्रकरणाने संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. प्रत्येकाच्या ओठावर याच प्रकरणाची चर्चा आहे. गावातील लोक सांगतात की प्रमोद त्याच्या सासरी बराच वेळ असायचा. तिथे सासूसोबत त्याची जवळीक वाढली. हळूहळू दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. आधी हे सर्व घराच्या चार भिंतींपर्यंत मर्यादित होतं, पण हळूहळू फोटो मोबाईलमध्ये कैद झाले आणि व्हायरल झाले. तेव्हा नातेवाईक आणि आसपासच्या लोकांना समजलं. या दरम्यान प्रमोदची बायको शिवानीला सुद्धा पती तिला फसवत असल्याचं समजलं. अनेकदा तिने पतीशी या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी भांडण वाढत गेलं. घरी तणाव वाढत होता. प्रेमाची जागा संशय आणि रागाने घेतली. घटनेच्या दोन दिवस आधी जोरदार वाद झाला. रागात प्रमोदने पत्नी शिवानीला मारहाण सुरू केली. प्रकरण इतकं वाढलं की शिवानीने काही वेळात प्राण सोडले. नातेवाईक पोहोचले तेव्हा ती दरवाजात मृतावस्थेत पडलेली. आसपास अनेक वस्तू विखरून पडलेल्या. त्यावरून कळत होतं की काहीतरी मोठं भांडण झाले. पोलिसांना माहिती दिल्यानंतर ते घटनास्थळी आले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला. प्राथमिक तपासात शिवानीचा मृत्यू गळा आवळण्यामुळे झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. या भयानक घटनेनंतर संपूर्ण गावात सन्नाटा आहे. लोक दबक्या आवाजात सासू जावयाच्या नात्यांबद्दल चर्चा करत आहेत. दोघांचे सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाले आहेत. त्यात दोघांची खूप जवळीक दिसते. या फोटोंमुळे संपूर्ण भागात एकच खळबळ उडाली आहे. दोघांनी समाजाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. पोलीसही हे फोटो कसे लीक झाले त्याचा तपास करत आहेत. हे व्हायरल फोटो वादाचं कारण बनलं आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.